Kolhapur लोकसभेला महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज रिंगणात उतरल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याबाबत अजूनही संभ्रम आहे. विद्यमान शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली जाणार की नाही किंवा भाजप हा मतदारसंघ ताब्यात घेऊन आपला उमेदवार देणार याबाबत अजूनही चर्चा सुरूच आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक आणि काहीशी तशीच गत झालेल्या हातकणंगलेमधील खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारीवरून विश्वास व्यक्त केला आहे. दोघांनी सुद्धा उमेदवारी मिळेल असा वि विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान संजय मंडलिक यांना उमेदवारीसाठी बोलताना सांगितलंय की आज सकाळीच मला मुख्यमंत्री eknathshinde यांनी फोन करून कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील नागरिकांनी कुठलाही संभ्रम निर्माण करून घेऊ नये असंही त्यांनी यावेळी सांगितलं. महायुतीचे उमेदवार मलाच मिळणार असा विश्वास संजय मंडलिक यांनी यावेळी व्य- बोलताना व्यक्त केला.
महायुतीचे उमेदवार उद्या जे घोषित होतील. मगाशीच थोड्या वेळापूर्वी आदरणीय सी एम साहेबांचा माझा फोन झाला आणि तुमची सगळ्यांची उमेदवारी ठरली असताना काम सुरू ठेवा एवढेच आम्हाला सू एवढ्या सूचना त्यांनी दिल्या.
खरं तर गेले दोन तीन दिवस तुम्ही मुंबईत तळ ठोकून होतात. काय नेमकी चर्चा त्या ठिकाणी होती, काय नेमकं सी एम साहेब सांगतात?
नाही, मी दोन दिवसापूर्वीच मुंबईहून आलो आणि ज्यावेळी मी मुंबईमध्ये होतो त्यावेळी माध्यमातून ज्या वेगवेगळ्या बातम्या येत होत्या त्याच्या संदर्भातली चर्चा करण्यासाठी मी सी एम साहेबांच्याकडे गेलो. जसं मी गेलो होतो तसेच अनेक खासदारसुद्धा त्यांच्याकडे आले होते. त्यांना मतदारसंघातली सगळी वस्तुस्थिती समजावून सांगितली. त्यानंतर मतदारसंघातल्या सर्व प्रमुख नेत्यांना त्यांनी दुसऱ्या दिवशी मुंबईत बोलवून घेतलं. त्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, राज्यसभेचे खासदार मुन्ना महाडिक साहेब, आमदार प्रकाश आंबेडकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेश पाटील, क्षीरसागर साहेब या सगळ्या नेत्यांशी त्यांनी कोल्हापूर मतदारसंघावर चर्चा, माझ्याच नव्हे तर पलीकडच्या हातकणंगले मतदारसंघातसुद्धा चर्चा केली आणि या मतदारसंघातली परिस्थिती, या मतदारसंघामध्ये कोणत्या संद कशी रणनीती असावी या संदर्भातली चर्चा केली. आणि दुसऱ्या दिवशी ते उमेदवारीची घोषणा करणार होते म्हणून मी मुंबईमध्ये थांबलो होतो. पण त्यानंतर ह्या सगळ्या चर्चा दिल्लीत गेल्या आणि दिल्लीत गेल्यानंतर उशीर होतोय म्हटल्यावर मी दोन दिवसापूर्वी कोल्हापुरात आलो. माझ्या ज्या पद्धतीनं महिनाभर काम करत होतो त्या पद्धतीचं काम पुन्हा माझं सुरू झालं. आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन मगाशी एक अर्ध्या तासापूर्वी मला आला आणि नेमकं प्रचाराचं काय काय नियोजन चालू आहे, आदरणीय पालकमंत्री साहेबांनी त्यामध्ये सहभाग घेतला आहे का नाही, मुन्ना महाडिक साहेबांचा सहभाग त्यामध्ये आहे का नाही, आणि मग आणि कोणाला काय सांगावं लागेल अशा पद्धतीच्या चर्चा माझ्यावर केल्या आणि प्रचाराचा जोर धरा अशा पद्धतीचा सूचना मला त्यांनी दिल्या.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.